नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. 1000वर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे 82.38 लाख रुपये वर्ग. एक रुपयात विमा 5 पट शेतकऱ्यांनी घेतला होता योजनेचा लाभ. शेती क्षेत्र घटत असल्याने वाढतोय निराशेचा गळफा. सत्यल्प व अल्पभूधारकांची संख्या 2.5 लाखांवर. शेडमध्ये ठेवला व्यापाऱ्यांचा माल, उन्हात होत आहे शेतकऱ्यांचे हाल. नेर बाजार समितीत मनमानी, संचालकांची चुप्पी, कारवाई टाळाटाळ. यंदा भरपूर पाऊस, पीक सर्वसाधारण. 350 वर्षांची परंपरा, भेंडवळच्या घटमांडणीचे भाकीत, देशाचा राजा कायम राहणार. नुकसान भरपाईसाठी 77.76 लाखांचा प्रस्ताव. 277 हेक्टर क्षेत्र बाधित, 652 शेतकरी भरपाईच्या प्रतीक्षेत. खरीपात यंदा कपाशी आणि सोयाबीनचाच बोलबाला. यंदा 92% पेरणी क्षेत्राची शक्यता. कृषी विभागाचे नियोजन, पीकनिहाय बियाण्यांची होते मागणी. जिल्ह्यात अवकाळीच्या तडाख्यामुळे 137 कोटींचा संत्रा झाला मातीमोल. मतदानानंतर आटोपले बाधित पिकाचे पंचनामे. बागायती पिकांचे मोठे नुकसान, तर 38,000 हेक्टरवरील संत्रा बाधित. संत्रा पीक विमा निकषाच्या बदलासाठी शेतकरी एकटवले. संत्रा उत्पादकांची बैठक, शासनाला घालणार साकडे. बीज प्रक्रिया करूनच बियाणे बाजारात विक्रीसाठी आणावे, शेतकऱ्यांकडून मागणीला आला जोर. आमठाणा येथील बाजारात पहिल्या दिवशी 70 क्विंटल मिरचीची झाली आवक. बिक्टोरला 26 तर बळीरामला 25 रुपये प्रति किलोचा दर. गुणवत्ता टिकली तरच भाव चांगला. नवीन तिळाला 12,700 रुपये भाव, शेतकऱ्यांना दिलासा. धामणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खरेदीचा शुभारंभ. हिंगोली जिल्ह्यात कापसाच्या बीटी वाणाच्या 1.64 लाख पाकिटांची होते मागणी. हंगाम संपता तूर पोचली 11,000वर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.